बेलापूरबुद्रुक ग्रामपंचायत समोर सदस्य रमेश अमोलीक यांचे आमरण उपोषण. 1100 घरकुलांच्या कामात अनियमिततेचा आरोप, जागा वाटपावरून प्रशासनाला धारेवर धरले. बेलापूरबुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या 1100 घरकुलांच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि वशिलेबाजी होत असल्याचा आरोप करत ग्रामपंचायत सदस्य रमेश अमोलीक यांनी मंगळवार 21 जानेवारीपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. वारंवार निवेदने देऊनही प्रशासनाने दखल न घेतल्याने त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले आहे. मुख्य आक्षेप आणि तक्रारी. उपोषणास बसलेले सदस्य रमेश अमोलीक यांनी संबंधित विभागांना दिलेल्या निवेदनात प्रशासनाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. जागा नावावर नसताना बांधकाम. घरकुलाची जागा अद्याप कोणाच्याही नावावर झालेली नाही. असे असतानाही कोणत्या नियमाधारे आणि कोणाच्या आदेशाने हे बांधकाम सुरू करण्यात आले, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
नगर अमोलीक, मी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे. माझी मुख्यतः मागणी आहे की जी आपले नामदार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो आपल्या गावाला वाढीव विस्तारासाठी जी जवळजवळ आपल्याला 34 एकर जमीन आपल्याला गाव विकासात्मक दिलेली आहे, विनामोबदला फुकट दिलेली आहे, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार आणि धन्यवाद करतो. कारण गाव वाढत आहे, विस्तार होत आहे. पण ते चालू असताना जवळजवळ 1100 घरकुल मंजूर आहेत आणि जवळजवळ 945 घरांना 15-15 हजार रुपये 945 लोक लाभार्थींना त्यांच्या अकाउंटला 15,000 रुपये येऊन पडले आहेत. आता मार्च एंडिंग येत आहे जवळ आणि मार्च एंडिंग जवळ येत आहे, त्या अनुषंगाने मी उपोषण करत आहे. कारण ती जी जागा आहे ती जागा जे लाभार्थी आहे त्यांना त्वरित मिळावी. जे भूमिहीन आणि ज्यांना जागा नाही, इतर ठिकाणी भाड्याने राहतात, अशा लोकांना ती जागा द्यावी. जी त्यांचे नावं घरकुल यादीत आहे अशांना ती जागा तशी मोफत आणि सोरट पद्धतीने ती देण्यात यावी, अशी माझी प्रामुख्याने मागणी असून त्या मागणीत महाराष्ट्र शासन नगररचनेचा विभाग आहे त्यामार्फत लेआउट तयार होत झाला पाहिजे आणि त्या लेआउटनुसार प्रत्येकांना किमान 500 स्क्वेअर फूट चौरस फूट जागा ही प्रत्येक लाभार्थींना मिळावी. या मागणीसाठी, प्रमुख मागणीसाठी मी आज उपोषणाला बेलापूर ग्रामपंचायत समोर बसलेलो आहे. माझी मागणी पूर्ण नाही झाली तर मी याच्यानंतर BDO साहेब, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब आणि वाटलंच तर माझा मानसिकता झालेली आहे, मी मंत्रालय आझाद मैदानावर पण जाण्याची माझी पुरेपूर पूर्ण तयारी झालेली आहे.
आपण या ठिकाणी एक प्रिंटर, झेरॉक्स मशीन हे जे घेऊन बसतात, नेमकं याचं काय कारण आहे आणि कशासाठी?
याचं कारण असं आहे की मागील 2-3 जवळजवळ 8 दिवसापूर्वी व्हॉट्सअप ग्रुपवर बेलापूर ग्रामपंचायतमार्फत सर्व माहिती मोफत मिळणं म्हणून अशी बातमी येत होती. त्या निमित्ताने आमचे मित्र विक्रम नाईक यांनी हे स्वतः जे मशीन आहे, झेरॉक्स मशीन, ते आणलं आहे आणि त्या मशीनद्वारे आम्ही जी माहिती आहे ती आम्हाला देणार होते, पण अजून काय त्या माहितीबाबत ग्रामपंचायतमधून ना कुणी आम्हाला पॉझिटिव्ह असं काही आलेलं नाही.
लेआउटचा गुंता. 31 डिसेंबरच्या मासिक बैठकीत ठरल्याप्रमाणे तज्ज्ञ अभियंते आणि नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्याचे ठरले होते. मात्र प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. वशिलेबाजीचा आरोप. नियमानुसार 500 चौरस फूट जागा चिठ्ठ्या टाकून पारदर्शक पद्धतीने वाटप करणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात गोरगरीब लाभार्थ्यांना डावलून वशिलेबाजी केली जात असल्याचा आरोप अमोलीक यांनी केला आहे. केवळ दिखाऊपणा. घरकुल योजनेचा जो गाजावाजा करण्यात आला तो केवळ दिखाऊपणा असून प्रत्यक्षात नियम धाब्यावर बसून काम सुरू असल्याचा दावा त्यांनी केला आहे. पहिले जागा वाटप, मगच बांधकाम. रमेश अमोलीक यांची प्रमुख मागणी अशी आहे की चुकीच्या पद्धतीने सुरू असलेले घरकुलाचे काम तात्काळ थांबवावे. प्रथम पात्र लाभार्थ्यांना अधिकृतपणे जागा वाटप करून द्यावे आणि त्यानंतरच बांधकामाला सुरुवात करावी. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही आणि अन्यायाचे निवारण होत नाही, तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. या उपोषणामुळे बेलापूर परिसरात खळबळ उडाली असून आता ग्रामपंचायत प्रशासन आणि संबंधित वरिष्ठ अधिकारी यावर काय भूमिका घेतात याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.